राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस. आज रक्षाबंधन सणानिमित्त सर्वत्र आनंदाचं वातावरण दिसून येत आहे. आज युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील हे तालुक्यातील मोरवाडी इथं जलपूजनाच्या कार्यक्रमानिमित्त आले असता रक्षाबंधन निमित्तानं त्यांनी एका कुटुंबाला भेट दिली. यावेळी लाडक्या बहिणीने डॉक्टर सुजय विखे पाटील यांचं औक्षण करून त्यांना राखी बांधली आहे. दरम्यान दोन अडीच वर्षापूर्वी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांच्या संकल्पनेतून महिला सक्षमीकरणासाठी राबवण्यात आलेल्या उपक्रमाची आठवण या निमित्तानं ताजी झाली. या प्रसंगी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी महिलांना रोजगारांना दिलेल्या वस्तू चालू आहे आणि ताई तुमची गिरणीही चालू असून खरोखर काही योजनांचा लाभ घेतला तर जीवन बदलू शकतं, हे उदाहरण राज्यानं देशानं बघावं असं असल्याचं म्हटलंय. तर यावेळी डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या माध्यमातून बचत गटा माध्यमातून मला गिरणी मिळाली आणि मला रोजगार उपलब्ध झाला, त्यामुळे डॉक्टर विखे पाटलांचे आभार मानत यापुढेही त्यांनी महिला सशक्तीकरणासाठी उपक्रम राबवावेत असं सांगत रक्षाबंधनानिमित्त भेट दिली, याबद्दल आभार व्यक्त केले.
मला सर्वात आनंद या गोष्टीचा वाटतो की ती चालू दिसली आणि ज्या संकल्पनेतून आदरणीय प्र
तुमच्यामुळं आम्ही बिझनेस म्हणून पण वापरू शकतोय आता ते.
आदरणीय प्रधानमंत्र्यांची संकल्पना असेल, आदरणीय मुख्यमंत्र्यांची संकल्पना असेल आणि पालकमंत्री महोदयांची संकल्पना असेल, या सगळ्यांच्या एकत्रित संकल्पनेतून आपण हा उपक्रम सुरू केला होता. गेल्या अडीच वर्ष या उपक्रमासाठी मी प्रचंड मेहनत घेतली, माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी मेहनत घेतली आणि कधी मला योग मिळाला नाही की याचं पुढं काय झालं विचारायला, पण आज आमच्या या बहिणीने याचा वापर अतिशय योग्य पद्धतीने केला आणि हे उदाहरण जिल्ह्यामध्ये आणि Maharashtra मध्ये प्रत्येकाने घ्यावं की सरकारच्या मिळालेल्या प्रत्येक साहित्याचा उपयोग हा त्या व्यक्तीच्या उपजीविकेसाठीच असतो आणि जर त्याचा योग्य वापर केला तर खरंच जीवनामध्ये अनुग्रह बदल होईल. आणि म्हणून मला आज मनस्वी या रक्षाबंधनाच्या निमित्ताने इथं यायला योग आला आणि मी मनस्वी फार आनंद व्यक्त आहे.
नमस्कार, मी कल्पना सतीश मोरे मोरवाडीहून बोलतीये आणि सुजय दादामुळे आम्हाला बचत गटातर्फे जी गिरण मिळाली आहे त्याच्यामुळे मी आज घरात रोजगार बी उपलब्ध झाला आहे मला. त्याच्यातून मला काही दोन पैसे मिळतात व मी शेजारचे बी दळणं ते काढून देते. सुजय दादामुळे जो आज आम्हाला संधी मिळाली आहे रोजगाराची, त्याच्यामुळे सुजय दादाला धन्यवाद करते व सुजय दादाच्या परिवाराला बी धन्यवाद. आज दादा रक्षाबंधनानिमित्त घरी आले, मी त्यांना राखी बांधली व दादांनाही खूप आनंद झाला. त्यांनी दिलेली वस्तू आम्ही वापरतोय, याचा वापर व्यवस्थित चालू आहे. त्यांनी बघितलं आणि त्यांनी बी धन्यवाद दिले, त्याच्यामुळे दादांना बी धन्यवाद.
रीतीने दादांनी महिलांच्या जीवनात अजून काही संधी उपलब्ध करून द्यावा रोजगाराच्या, ही मी दादांना अपेक्षा करते दादांकडं.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एकावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.